आम्ही चाललोय फुलंब्रीला.
हर्षद आणि आई सुद्धा मस्त पैकी आवरून आलेले. थकला असशील, थकला असशील, धर पाणी पी.
आता आहे ना शॉप एकदम क्लीन झालेलं आहे, सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर काही फायनली आता पूजा संपन्न झालेली आहे.
ठीक आहे ना, जिम लावणार आहे तर त्या दोघांचं तर मला माहित नाही, पण याची फार मज्जा येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता मम्मी, आरोही, हर्षद आणि मी आम्ही चाललोय फुलंब्रीला. आपण जे शॉप घेतलंय ना त्याची पूजा करण्यासाठी. तिकडनं अरविंद पण येतोय, त्याचे मम्मी पप्पा पण येत आहेत पूजा करण्यासाठी. पूजा वगैरे करायची शॉपची, त्याच्यानंतर फर्निचरचे बाकीचे कामं जे आहेत ते चालू होणार आहे. आपण 2 महिन्याचा गॅप ठेवलेला आहे शॉपच्या कामाला, म्हणजे 2 महिन्यानंतर आपलं जी फुलंब्रीची ब्रांच आहे ती चालू होणार आहे. या ठिकाणी माझं आवरलेलं आहे, आरोहीचं आवरलेलं आहे, मम्मीचं आवरलंय. हर्षद आणि मी ना पहिले पुढे चाललेलो आहे, कारण खूप गरमी आहे, गाडी खूप तापली असणार आहे, गाडी एकदा थंडी करून टाकू. शेत कसं आहे ऊन?
हा खूप आहे, डायरेक्ट चालताय ना तर गरम गरम हवा येते.
इकडच्या साईडला गाडी आहे, विचार करू शकता तुम्ही 3 वाजले किती ऊन असू शकतं आणि गाडी किती तापली असणार आहे. काच खाली करू बाबा, दरवाजे उघडून टाकू एकदा. गाडी नॉर्मल होईल. अरे बाप, अशी गरम वाफ येते डायरेक्ट.
आणि आता आहे ना आम्ही ना गाडी सावलीत घेतोय.
तर मी ना गाडीचे AC on करून टाकलेलं आहे, दरवाजे बंद केले, गाडी एकदा थंडी होऊ देऊ. आणि इकडे घराच्या सावलीत घेतलेली आहे. मम्मीला त्यांना आहे ना त्यांना थोडंसं आरामशीरच येऊ देऊ एकदा गाडी थंडी झाल्याशिवाय, कारण एवढी गरम वाफ येते ना, असं मध्ये बसणं डायरेक्ट मुश्किल आहे.
कॉलिनच्या बॉटलमधले ना कॉलिन संपलेलं होतं, त्यामुळे मी याच्यात ना पाणी भरायला आलोय. आणि इथं माझ्या मित्राचं घर आहे, तर इथून पाणी भरून घेऊ.
तर आता आम्ही पण आवरून आलेलो आहे. ऋषीने सांगितलं की गाडी एवढी तापलेली होती ना, म्हणजे कसंच आम्ही बसलो नसतो, पण आता आहे ना थोडं थंड वाटतंय. बरं झालं तुम्ही थंड करून ठेवली, thank you so much.
आम्हाला तुमची काळजी म्हणून आम्ही लवकर आलो, गाडीतले AC on केलं, विंडो खाली केलं, पहिले गरम वाफ बाहेर जाऊ दिली, त्याच्यामुळे गाडी जरा आहे ना आता थंडी झालेली आहे.
हा, कधीच आहे ना गरम गाडीत कधीच बसायचं नाही, कॅन्सर होतं त्याच्याने.
इथं रील्सला काही पाहते,
रील्सला नाही, युट्यूबला बघितलेलं आहे मी, खरं काही काही फॅक्ट खरंच राहतं.
मला पण आहे ना ट्रेडिशनलच घालायचं होतं, म्हटलं पूजा वगैरे करायची ना काहीतरी ट्रेडिशनल किंवा व्हाईट शर्ट, पण गरमीच इतकी आहे, म्हटलं चला जे आहे ते कपडे आणि डायरेक्ट निघा.
लय जास्त ऊन असे चटके बसायले ना आज,
आणि मी बाईकवर गेलो होतो बाहेर, विचार कर किती गरमी झाली असेल मला, असं डायरेक्ट चटके बसत होते उन्हाचे.
शेकावून निघते असं वाटतंय, भट्टीत टाकलेलं आहे आपल्याला. हर्षद आणि आई सुद्धा मस्त पैकी आवरून आलेले आहे. आम्ही दोघींनी छान आवरलेले आहे, तुम्ही साधे आलेले.
नाही, मी चांगलं आवरलेलं आहे ना, मी आवरलेलं नाही चांगलं,
ट्रेडिशनल नाही ना, असं नॉर्मल असं फिरायला जातो तसं आहे ना.
मग गरमी होती त्यामुळे हाफ घातलेला आहे, नाहीतर मी पण ट्रेडिशनल घालणार होतो.
ओके,
जाऊ दे, बरं आहे जे कम्फर्टेबल आहे ते. मला पण टी शर्ट आणि ते घालायचं होतं, पण म्हटलं टी शर्ट आणि ते कसं वाटेल, त्याच्यापेक्षा म्हटलं जे आहे ते. याच आउटफिटवर मी बाहेर गेलो होतो, मला तेव्हा जाताना काय वाटलं नाही, तेव्हा काय 11 वाजले होते, 11-12, हा तेव्हा हवा सुटलेली होती.
आता 1-2 वाजता एवढं ऊन झालं खतरनाक डायरेक्ट, बाप रे.
आणि हवा एकदम बंद.
सगळे लोक त्रस्त असे सिग्नल मध्ये थांबलेले लोकांचा इथून घाम गळतो, कोणाचा कानामागून घाम गळतो, लय खतरनाक. आजचं तापमान किती असेल आरोही आपल्याकडं?
39 दाखवतोय माझ्या फोनवर.
नाही, इथं 44 डिग्री सेल्सिअस दाखवतोय गाडी.
ते गाडीचं दाखवत असतील काहीतरी.
हा, गाडीचं दाखवत असेल का? विचार
हीट वेव्स आहे ना, त्यामुळे हे तापमान पण कमी असलं तरी उष्णता म्हणजे वेगळीच गरमी ही असं हे नाही.
तेच म्हटलं, गाडी एवढं दाखवत नाही, गाडी तर नॉर्मल टेम्परेचर पेक्षा पण कमी दाखवते. गाडी दाखवते 44 डिग्री सेल्सिअस.
विचार कर किती गरमी असेल.
बापरे, मग त्या गाडीची किती दैन होत असेल उन्हात तानात बिचारी उभी राहती, आपल्याला घेऊन पण फिरती. परत कमी मेंटेनन्स आहे. मला पहिल्या पण गाडीने त्रास दिला नाही, ह्या पण नाही. बाकीच्या लोकांच्या गाड्या अशा राहतात माहिती का, त्या अशा त्रस्त होऊन जाते. त्यांना असं वाटतं भारी गाडी भारी गाडी, पण जेवढी भारी गाडी घेऊन ना तेवढं मेंटेनन्स वाढतं, तेवढ्या गाड्या त्रास द्यायला लागतात. पण गाडीला आतापर्यंत मेंटेनन्स नाही लागलं, काहीच नाही. म्हणजे आता घेऊन आपल्याला ऑलमोस्ट आता ऑगस्ट मध्ये 1 वर्षच होईल ना. किती फिरलो आपण टोटल, किती किलोमीटर झालं असेल माहिती का? 17,000 फिरलो आपण एका वर्षात. त्याच्यात पण समजा एका वर्षात आपण 3च महिने फिरलो, बाकीचे महिने सीझन ते कपड्याचे, त्याच्यामुळे काम होते आपल्याकडं.
तिला जपतो किती आपण लेकरासारखं, एक लेकराला जीव लावतो तसं तिला पुसणं वगैरे मेंटेनन्स.
ते म्हण नाही का, आपण गाडीला जीव लावला तर गाडी आपल्याला जीव लावते,
गाडी आपल्याला लावते.
हा
आणि आपली लक्ष्मी ना ती आपल्या दारात उभी तर शोभा आहे ना आपल्या घराला.
ते खरंय. शोभा तर गेलाय बालगावला.
बालगावला आहे पण मग तरी पण
आमच्या मामीचं नाव आहे शोभा.
हा हा
ती शोभा, ती सुनीलची शोभा, ही आपल्या घराची शोभा.
आणि आरोही दीदी
तो माणूस बघ गाडी मागे कसं चाललं, पाणी उडतंय, त्याला गार वाटत
हा
हा,
हा मस्त.
आणि आरोही दीदी, तुम्ही तरी मोकळे मोकळे घातलेले, मी फक्त एकट्याने शूज घातलेले. माझे पाय तर असं वाटतंय मी माझे पाय आहे ना ते काय डेझर्ट मध्ये टाकलेले, डेझर्ट मध्ये, डेझर्ट.
गॅसवर
डेझर्ट मध्ये, मग डेझर्ट मधून बाहेर काढ, बुट काढून ठेव ना, तिथलं जाऊस तर काढून ठेव.
काढून ठेव ना, गरमी कमी होईल.
पण तू नाही तेव्हा बुटे घालत नाही, आज का बुटे घातले असेल बरं?
हा, चप्पल घालायची ना, सँडल घालायची.
ST महामंडळाला खरंच गाड्या चेंज करायची गरज आहे. या समोरच्या गाडीतून इतका धुवा येतो, इतका धुवा, असा काळा काळा धुवा, ती बस अख्खी काळी झाली. हे बघा ना, तर बसची हालत काय आहे, तरी पण पॅसेंजर आहे त्याच्यात यार.
कशी चालली ती?
किती कोणाच्या जीवासोबत खेळ आहे यार, खरंच अवघड आहे. आम्ही तेव्हा ते ऍक्सिडेंट झालता ना आरोहीचा, ते बस आली होती अंगावर, त्या बसची पण एवढी खराब कंडिशन होती, ब्रेक फेल झालेला, सगळं त्या गाडीतलं सगळं ऑलरेडी खिळखिळ होतं. म्हणजे ते ऍक्सिडेंट झाल्यावर जेवढी डॅमेज झाली ना, त्याच्यापेक्षा जास्त डॅमेज ती ऑलरेडी होती.
त्याच रिपेअर करतात आणि त्याच्यातच गंजल गुंजल पार्ट टाकतात.
त्याच रिपेअर करता हा ना. आणि प्रायव्हेट गाड्यांना 15 वर्ष लाईफ ठेवली आणि या सरकारी गाड्या आता 60-60 70-70 वर्ष चालताय म्हटल्यावर मग काय खरंय.
तर आता आम्ही शॉपच्या इथे पोहोचलेलो आहे. ऋषी गेलाय तिकडे गाडी पार्क करायला आणि ना अरविंद भैया आलेला आहे ना, तर अरविंद भैयाने मस्तपैकी क्लिनिंग पण सुरू केली आहे. अरे तू थकला असशील, थकला असशील, धर पाणी पी, धर. किती वेळ झाला येऊन?
आता 15-20 मिनिटं.
हो का? कशा आहे काकू?
मस्त.
अरविंद ना आमच्या पहिले आला होता, लगेच साफसफाई लागला. त्यांनी पहिले ना सगळं स्वच्छ करून घेतलं, नाही तर लय घाण झालेलं होतं इथं.
फरशी पण छान आहे ना?
हा, पण आपल्याला कार्पेट टाक नाही तरी पण.
हा, पण मग असं प्लेन बसेल ना, असं फाटणार नाही कार्पेट, असं एकदम प्लेन फरशी आहे थोडं.
कसं आहे हर्षद शॉप?
एकदम मोठं आहे, म्हणजे भारी आहे.
मोठं आहे ना, सांगायला पण सोपं आहे बस स्टँडच्या समोर. कसं आहे मम्मी शॉप? मावशी कसं वाटलं शॉप? चांगलं आहे ना? सोपं आहे सांगायला, बस स्टँडच्या समोर मस्त भेटून गेलं. सगळ्या गोष्टी एकदम बजेटमध्ये बसल्या, म्हणून आम्ही ना डायरेक्ट न विचार करता फायनल करून टाकलं.
तर आता पूर्ण शॉपची ना साफसफाई चालू आहे आणि दादाने पाणी टाकतोय. पाणी टाकल्यावर थंड वाटतंय.
होते दम्मा दम्मानी. आरोहीच्या हातात ते झाडू, नाही तर हर्षदच्या.
ते परत तिकडे चाललंय रे, परत चाललंय तिकडे.
आता आहे ना शॉप एकदम क्लीन झालेलं आहे, सगळं स्वच्छ झालेलं आहे. आता सगळ्यांचं एकदा आवरलं ना, म्हणजे सगळं क्लिनिंग बिनिंग झालं ना आता नॉर्मली, की मग एकदा पूजा करून घेऊ आपण. अरविंद आणि मी जाऊन आहे ना पेढे घेऊन आलोय आणि यांच्यासाठी आम्ही ना खालून लस्सी सांगितली होती. कशी टेस्ट?
हा ना.
एन्जॉय एन्जॉय, बसून घे.
त्या दिवशी आपण ते पिलं, ते म्हणे डायरेक्ट औषध पिल्यासारखं आहे.
हा,
ए इकडे बस ना अरविंद समोर.
अरे आमच्या जत्रेत बी पिलं होतं ते औषधावानीच लागत होते ज्यूस.
आणि अरविंद दादाने ना एवढे सारे करवंद आणलेले आहे ना, मागच्या वर्षी पण लय आणले होते, या वर्षी पण
यावर्षी मला खाता येणार नाही ना, पण खाता येत नाही ना मला काही.
ज्यूस करून द्यावा लागेल तुला याचा.
त्याचा ज्यूस होता असतं. काढा सामान पूजेचं, चला. मोरया मोरया. अरविंद, झाली सांगता कामाची.
हो ना.
तर काही फायनली आता पूजा संपन्न झालेली आहे. आता उद्यापासून आम्हाला रेग्युलर कामं चालू करायचे शॉपवरचे, जसं फर्निचर, PVC, लाईटिंगचे कामं, कलरचे कामं, जे बाकीचे सगळे काम आहे ना ते आता रेग्युलर चालू होणार आहे. 2 महिने आम्ही कामासाठी सोडलेले, एकदम मस्त काम करून घेणार आहे शॉपचं, एकदम पॉश.
जेवढे फुलंब्रीचे आहे ना त्यांनी नक्की एकदा भेट द्या. जेव्हा शॉप चालू होईल मी लवकरच डेट सांगाल की कधी आपण शॉपची ओपनिंग करणार आहे. आता आहे ना पूजा वगैरे करून झालेली आहे. पूजा करण्यासाठी अरविंदची आई पण आलेली होती, पप्पा पण आलेले होते आणि मम्मी आम्ही सगळेच होतो. पूजा वगैरे झालेली आहे. आता कन्फ्युजन आहे. आता मम्मीचं म्हणणं आहे की इकडं मामाच्या गावाला चल आणि आमचं म्हणणं आहे नंतर जाऊ मामाच्या गावाला, कारण उद्या थोडंसं काम पण आहे. बट बघू आता मम्मी ना फायनल पप्पाला एकदा विचारते काय करायचं डिसिजन. आमचं थोडं कन्फ्युजन मध्ये आहे. आम्ही फायनली चाललोय आता छत्रपती संभाजीनगरला आणि अचानक इतकी ट्रॅफिक लागले ना, झाले समोर काय माहिती. उघडा उघडा घर उघडा. आपल्या गल्लीतला रोड झाला, मग चिखल का टाकला तुम्ही? पाणी साचवायसाठी. चला तर काही आम्ही आता ना जिमचं बघायला चाललेलो होतो, मला जिम लावायची तर. आणि ना स्वरा आली, मी जशी गाडी चालू केली ना ती हेल्मेट बघून डायरेक्ट रडायलाच लागली. ए भित्रे, करू गाडी चालू, करू गाडी चालू.
भूत आहे ना? हा, फटके देऊ मी घाबरते, घाबरते.
काय काय म्हणले, काय म्हणले?
सॉरी म्हणे.
शॉली मान, चुकलं मान, कान पकड. हा <laughs>
तर आता आम्ही सिडकोला आलेलो आहे आणि आम्ही इथे अश्लेषा आणि त्यांची वाट बघत थांबलेलो आहे. आता आहे ना अश्लेषा, ऋषी आणि सिद्धूभैया हे तिघ आहे ना जिम लावणार आहे. तर त्या दोघांचं तर मला माहित नाही, पण याची फार मज्जा येणार आहे.
काय मज्जा.
तू किती वेळेस जिम लावली? 2 वेळेस. आणि 2 वेळेस पैसे पण भरले 3-3 महिन्याचे आणि गेलाच नाहीये. पुण्याला तरी 15 दिवस आला होता, इथे जेव्हा लावली होती ना तेव्हा तर 2च दिवस गेला, त्याच्यानंतर गेलाच नाहीये.
या टाइमला जाणार आहे पण मी ह्या टाइमला फिक्स ठरवलंय. या टाइमला माझ्यासोबत आश्लेषा, सिद्धू दोघांची कंपनी आहे, त्याच्यामुळं काही पण हो यावेळेस मी जिम करणार आहे, बॉडी बनवणार आहे म्हणजे बनवणार आहे, हो काही हो तिकडं.
मागच्या वेळेस पण आहे ना याला अमोल भाऊची परत शिवा भैयाची कंपनी होती तरी हा गेला नाही. आणि पुण्याला मी होते, अजून कोण होतं रे, प्रशांत दादा होता, तरी सुद्धा हा गेला नाही. आता यावेळेस बघू, पण तुला प्रोत्साहन देते मी, जा तू जिमला, अरे जिम कर आणि मस्तपैकी बॉडी वगैरे कर.
तर काही ही फॅमिली आहे जे आपल्याला पहिले पण भेटलेले आहे, आपल्या शॉपवर पण येऊन गेले होते. त्यांचे दोन्ही जे मुलं आहे ना, म्हणजे त्यांना असं चालता बोलता येत नाही व्यवस्थित, तरी पण ते ना त्यांच्या मुलांना एकदम चांगल्या पद्धतीने हँडल करतात. आता छोटा मुलगा आहे त्यांचा, हा त्याला चक्कर मारायला घेऊन आले होते.
तो पण तसाच आहे. खाली त्याला खाली.
आणि यांचा एक मुलगा आहे ना मोठा पियुष, तो लय व्लॉग बघतो, व्हिडिओ बघतो रेग्युलर, त्याला पण व्हिडिओची त्याची लय आवड आहे. त्याला आता डायरेक्ट आहे ना उद्या व्लॉग दाखवा, तो डायरेक्ट शॉक झाला पाहिजे, त्याला काहीच सांगू नका.
बरोबर. काय सांगूच नको का?
आता घरी गेल्यावर पण नका सांगू, उद्या फक्त त्याला टीव्ही वरती व्लॉग लावून द्या. जेव्हा तुम्ही त्याला टीव्ही वर दिसेल ना तेव्हा त्याचे प्रश्नचिन्ह बघा, तो काय काय विचारतो तुम्हाला, मग कस काय भेटले, मला सांगितलं नाही, कॉल नाही केलं.
ते हा
उद्या उद्या तिची मजा बघा डायरेक्ट.
त्याने सकाळी म्हणे पप्पा तो काय करतो, मोठी टीव्ही घेतली ना तुम्ही पप्पा आपण दोघं त्याच्यावर बघू, तुम्ही एकटेच बघता.
हा हा हा
म्हणून सकाळी म्हणे आरू दिदी खरंच मॅगी मस्त बनवते पप्पा.
लय भारी बनवली म्हणे तिने. ती दुसरी दिदी कोण आहे म्हणे?
हा.
म्हणजे त्यांची फ्रेंड असेल ती. मला म्हणतो तुम्ही बघायचं, तुम्ही 11 वाजता बघून जा, तुम्ही दिवसभर
लय लय मन लावून बघतो तो.
लय बघतो सगळं मला त्याला.
फ्रेश होता म्हणे, तुम्ही दिवसभर फ्रेश होता म्हणे, तुम्ही ते ब्लॉग बघितलं ना तुम्ही दिवसभर हसता म्हणे, असं म्हणतो. एक मिनिट.
चालेल, त्याला दाखवा नक्की व्लॉग दाखवा त्याला.
हो.
त्याला काहीच सांगू नका घरी गेल्यावर, त्याला डायरेक्ट उद्याचा व्लॉग बघू द्या. काही या ठिकाणी आता बुट्टी पण आलेली आहे. बुट्टे का बरं लाजतीये? हग बिग पप्पी गिप्पी तुम्हाला कम्प्लीट 12-13 घंटे आले, भेटले नाही तुम्ही.
इथं काहीतरी ती. हा
या ती गाडी घेऊन आम्ही जातो याच्यावर.
ती अशी पण नाही होणार आपल्याकडून.
ट्राय केली ना तिने आज. आम्ही नाही तर सगळ्यांचे वेट काउंट करतोय. आरोहीचं वेट किती आलं? 42 पॉईंट समथिंग. आता माझी बारी, 61 60 समथिंग. 61.
चुकीचं दाखवतोय ते. तू
पहिलवान भैया.
30 किलोचा असशील तू. तिचं किती आहे? 41, 50, 60.
हा ठीक आहे, तरी पण बघ.
नको ना यार.
हा ठीक आहे, ठीक आहे, थांब बघू दे, थांब.
किती आहे? 43.
ए बुट्टे, वय चल, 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 चल. काय 60 किलो आहे बघ.
ए तुझं माझ्यापेक्षा कमी वजन आहे.
हे बाय लक्षात ठेव, 60 किलो आलाय. तू किती आहे माहिती का? 40. 20 किलोचा डिफरन्स आहे.
तुझं किती?
पंगा घेतला ना अंगावरच बसेल तुझ्या.
ए याच 5 मिनिटात कमी झालं.
हे अरे याचं आता 53 होतं.
5 मिनिटात कमी झालं त्याचं. आता 51 झालं.
हवा घेतली तुका श्वास. तर काही फायनली आमचं आता जिमचं डन झालंय. आम्ही आता उद्यापासून रेग्युलर जिमला येणार आहे. कोण कोण येणार आहे? ए, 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 ए यार कन्व्हिन्स कर तिला.
ए माझं पहिलेच नव्हता.
तू काय बोलली होती? 2-4 दिवस तू कर, मग नंतर रेग्युलर मी येईल.
2-4 दिवस तू तर कर.
ए चला आपण बॉडी बिडी बनवूनच दाखवू दोन चार दिवसात. बा तू पण येणार आहे ना? ऐसी बॉडी बनाएंगे, ऐसी बॉडी, पुरी फिदा आमच्यावर डायरेक्ट. <laughs> मुद्दाम कशाला तरी कोणाला तरी खेटायचं असं, मुद्दाम धडकायचं. जिमला होतो काय 2-4 दिवस झाले. <laughs>
ए हा, हे कंटेंट भारी भेटा बनवायला.
बनवत जाऊ आपण आता रेग्युलर येऊ जिमला, म्हणजे ट्राय तर करू. आहे की नाही? काहीतरी काहीतरी खरंच रिझन असलं ना जेन्युअनली तर करूच की.
पण नाही, आम्हाला 3 दिवस नाही जमणार. 30, 1, 2.
हा
सांगितलंय मी पहिले.
सांगितलं ना. हा.
तर आम्ही ना तिकडे जिमच्या बाहेर थोडंसं डिस्कशन वगैरे केलं आणि आता आहे ना आश्लेषा आम्हाला पार्टी देणार होती. सो आश्लेषाची पार्टी करण्यासाठी आम्ही एका कॅफेमध्ये आलोय. आश्लेषा कशाची पार्टी देते नेमकं?
काय माहिती, तुला खाताच येत नाही म्हणा, काय कधी देऊ?
हा, तुला ते दाताला क्लिप लावली ना.
हा पण पिता तर येतंय ना, कोल्ड्रिंक वगैरे चालेल ना मला, ओरिओ शेक वगैरे समथिंग.
मग
आईचा आवाज गेला का? ठीक आहे. म्यूट म्यूट कर तिला.
म्यूट झालं तिथं ते बटन फिरव गोलवालं.
बटन फिरवते आणि आवाज वाढवते हिचा.
तर काही फायनली आता आम्ही घरी आलोय आणि आज आहे ना आशिष जो आहे ना, आशिष किती दिवसांना मला मागं लागलेला होता की दादा घरी जेवायला चला, घरी जेवायला चला त्याच्या. तर आशिष मी जेवायला चाललोय त्याच्या घरी, त्याच्या गावाकडं. आणि आता रात्रीचे ऑलमोस्ट 8:30 झालेले आहे. आशिष पण शॉपवरनं घरीच येतोय. तेव्हा व्लॉग घेत होतो ना वरती, हा शांतपणे एकदम पाठीमागून चालल्या गेला व्लॉगच्या, म्हणजे तो आलेला होता, माझं लक्षच नाही. आणि आता निघालोय आम्ही त्याच्या गावाला. पहिले आमची प्लॅनिंग झाली ती टू व्हीलर घेऊन जायची, पण रात्री जास्त वेळ होईल यायला, त्यामुळे आता मोठीच गाडी नेतोय. तर या ठिकाणी आता अमोल भाऊ पण आलेले आणि आता मी फायनली निघालोय. थोडंसं लेट झाले निघता निघता. भाऊ आपल्याला जाताना आहे ना पहिले ना गाडीमध्ये पेट्रोल टाकून घ्यायचं आहे, सो लक्षात ठेवा. हे जात आहे ना आशिषच्या गावाच्या तिथे चाललेलो आहे. आता आहे ना भाऊला म्हटलं जरा तुम्ही गाडी चालवा, कारण माझी मान आहे ना दुखून आली होती. भाऊ विसरले काय गाडी?
नाही हो.
क्लच ब्रेकवर पाय ठेवला का भाऊ?
मग
ॲक्सिलेटर
तेव्हा भाऊ.
जाऊ द्या. तर आता आहे ना आम्ही आशिषच्या घरी आलेलो आहे. आशिष जेवायला काय बनवलंय?
मटन.
मटन? अरे पण मला खाता येत नाही दातानी.
भात नाही का?
हा चुरून दे मला. एवढा कोण हलतोय, जरा रिलॅक्स थांब ना. <laughs> अंगात आलं काय?
पण माहिती का तुम्ही नाही हे लावत नसतं पाहिजे.
नॉर्मल थांब. हा दाताचे क्लिप ना, पहिला दात चांगला होता का?
हा, तुम्ही पहिलेच लय स्मार्ट दिसत होते.
<laughs> अरे वा.
मला माहिती आहे.
हा
हे लावून तुम्ही तुमची स्माईल कमवली असं वाटतंय का?
अहो भाऊ म्हटलं जरा आयडियल नाही, ती पण नाही म्हणत होती, सगळे नाहीच म्हणत होते, मीच केलंय शहाणपणा.
मग हा, मग ते आता ते तुम्हाला असं वाटतंय काढून घ्या.
नाही हो, जाऊ दे आता, उद्या आता एवढं केलंय भाऊ, चला आता तो जाऊ द्या एक दात मध्ये, मग बघू काय होतं पुढं.
पक्का डाल रे.
आता पुढच्या पुढे बघू आता.
ते दातच तुमचं लय भारी होत.
<laughs> असताना भारी वाटायचं होतं.
भारी दिसत असताना भारी वाटत.
जाऊ दे आता, झाल्यावरच कळेल कसं दिसतो कसं नाही, नंतर परत बाहेर काढू त्याला.
थांब, एक मिनिट लावू आपण.
याच्यात आहे ना, झूम करा.
कुठले कॅन्टेबल?
<laughs> दिसत नाही ना तेवढा. हा दिसला दिसला.
अल्ट्रा दादाच होतं.
हा जाऊ दे आता, झाल्यावर बघू आता कसं वाटतं. आमचं आहे ना मस्तपैकी जेवण झालं आणि जेवण इतकं भारी झालेलं होतं माहिती का, बट मला खायला त्रास होत होता दातामुळं, तरी पण मी नॉनव्हेज बारीक बारीक चुरून असं पाठीमागं टाकून खाल्लं. असं पाठीमागं टाकावं लागतं, पाठीमागच्या दाताने खाता येतं, त्या समोरच्या दाताने तर खाताच येत नाही. आणि आम्ही ना खिडकीच्या काचा खाली केलेला आहे, बाहेर इतकी मस्त हवा सुटली आहे ना आणि वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे. कसं वाटतंय हो?
एकदम थंडगार.
कसं वाटतंय आशिष?
भारी वाटते, एकदम थंडगार, रिलॅक्स झालो वातावरण.
आशिषचं लय दिवसाचं चालू होतं, जेवायला चला दादा, जेवायला चला. जेवलं बरं का फायनली आता. आता परत कधी आणशील जेवायला?
डबल येऊ ना.
डबल येऊ का? मस्त वाटतंय ना, हवा पण एकदम भारी सुटली आहे, गाडी चालवायला बिलकुल बोर होत नाही. मी कधीच गाडीच्या काचा ना लवकर खाली करत नाही, बट हवाच इतकी थंडीगार सुटली ना की मला कंट्रोलच होत नाहीये. असं मस्त हवेचा आनंद घेत घेत चाललेलो आहे आम्ही, काचा खाली करून दिलेला आहे आणि हळूहळू चाललोय. अँड काही फायनली आता मी घरी आलोय आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.